आमच्या दोघांचं बी वय झालं, आता शरीर थकल्यामुळं काम होत नाही, पण मुलानं हिंमत दिली, तुम्ही घरीच राहा, मी काम करतो, अशी आमच्या वयोवृद्ध आई-वडिलांच्या जबाबदारीसाठी कंपनीत कामाला लागला आणि रात्री कंपनीत स्फोट झाल्याचं समजले, म्हणून आम्ही दोघंही रात्रभरपासून कंपनीच्या दारावर बसलोय. मुलगा चालत बाहेर येईल अशी आस असल्यानं डोळा न लावता दाराकडे टकमक बघत बसलो, पण दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाचा मृतदेहच बाहेर आला, अशी व्यथा शकुंतला आणि गंगाधर निहारे यांनी प्रसारमाध्यमांकडे मांडली. nagpuraतील उमरेडमधील M M P aluminium foil and powder बनवणाऱ्या कंपनीत जवळपास एकशे पन्नास मजूर शुक्रवारी सायंकाळच्या पाळीत काम करत होते. कंपनीत अचानक स्फोट झाला, त्यात पाच कामगारांचा मृत्यू झाला तर सात जण गंभीर जखमी झाले. स्फोट झाल्याची माहिती मिळताच गंगाधर आणि शकुंतला निहारे हे दोघंही लगबगीनं कंपनीकडे निघाले. थेट कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ गेल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अडवले, पण दोघांनी मुलगा निखिलबाबत चौकशी केली, मात्र कुणीही माहिती देत नव्हते. काही कामगार जखमी असल्याचं सांगितल्यामुळं मुलगा जखमी असल्याचं वाटत होतं, त्यामुळं गंगाधर आणि शकुंतला हे दोघंही कंपनीच्या दाराकडे डोळे लावून रात्रभर बसले होते. मुलगा काही वेळात येईल अशी आशा होती, मात्र सकाळ झाली तरीही मुलगा सापडला नाही. पोलीस आणि कंपनीचे अधिकारी शोध सुरू आहे एवढंच उत्तर देत होते. त्यामुळे वृद्ध मायबापाचा जीव कासावीस होत होता. शेवटी दुसऱ्या दिवशी मुलाचा मृतदेहच कंपनीच्या बाहेर आला. वृद्ध मायबापानं कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच हंबरडा फोडला आणि रुग्णालय गाठलं. शकुंतला यांना वृद्धापकाळामुळे घरातील कामं होत नव्हती. मुलाचं लग्नाचं वय झाल्यामुळं आई-वडिलांनी निखिलसाठी स्थळ बघणं सुरू केलं होतं. काही नातेवाईक काही स्थळे सुद्धा सुचवली होती. यावर्षी निखिलचं शुभमंगल करण्याचं ठरवलं होतं, पण काळाला काही औरच मान्य होतं. वृद्ध पित्यावर आता युवा मुलाचा अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.